काय काय चुडी, काय चाललंय?
कशाला मारतोय का?
गेलं गेलं गेलं, आत गेलं. ए सुटी.
हो, नारळ दिलं.
आले, येता येता आता. ये ये, धावत धावत येता. गोल्डन वरती अटॅक करायचं होतं. ये ये. आणि तो बघा वरती तिकडे बघ बसलाय कसं तो. तो त्याका बघता.
ते काय आणलं बापरे? कुठं आणलं?
स्वीटीला बघतोय तो. बघ, पळत गेला. वेगळे रे. थांब गोल्डन, अरे थांब, अरे थांब, अरे थांब. तुका आनंद बघ किती झालो तो. तो घाबरलो बघ एवढं. माका मारी बिरी.
आणलं इकडे आणलं.
हा, माका न कडकवले ना. गोल्डन, थांब ना जरा. अरे मी घाबर हाय.
हो, तो माझा.
अरे स्वीटी, येस.
अरे बापरे. तो बघ, तो
माझ्या मांडीवर मारलं नकते ना.
चमका गेला.
चंपे आधीच घाबरलं. स्वीटी, काय नाही झालंय. यो यो बघू गेलो होतं. गोल्डनला नाही मारत ना तू. ये ये ये. अगं बाई, काय नाही झालं होतं. येडी.
ये, ये, आम्ही आहोत तिकडे, ये ये ये.
कसली आहेस तू? स्वीटीला वाटलं काय बोक्याने मला मारतोय की का, म्हणून ते धावत आली मारायला. बोक्याची हवा टाईट झाली असते.
तो मारावर चढलो काहीतरी वाटतं.
तो माडावरच गेलो चढ. एवढ्या वरती गेलो. हे स्वीटी, वरती ताबत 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 चढलं.
लय लांब बॅटरी बघितलाच मग.
हा, थोडस दिसत.
लय दिसतो तो बघ, लय इकडून आ, इकडून आ.
मला मारलं रे स्वीटले आणि त्याच्यात गोल्डन तुझ्यामुळे मार खालो आम्ही, कळलं ना? म्हणजे गोल्डनने बोक्याची कळ काढलं आणि मला स्वीटीने उगाच मारलं ना. ते का वाटलं काय बोको मला मारता की काय.
काय तो?
डांबीस तो बघ पोचल. ए बाबा, डोळे चमकताना तुम्हाला दिसतील तिकडे तर पोचेल. डोळे चमकतात त्याचे बिचारो. तो म्हणतो, यांच्या नादात मी मार खाल्ले. ही डामे जायले कोण म्हणजे आमच्या दोघांपैकी कोणी मारायला आलं ना, ही पहिली धावणार मारायला.
म्हणजे काय झालं, मी बोक्याला आणत होते आणि गोल्डनला बोक्याला भेटायचं होतं, अशी त्यांची मस्ती चालू होती. आणि स्वीटीला वाटलं काय की बोका मला मारतोय की काय, म्हणून ते धावत आली आणि ते बोक्याला मारलं आणि त्याच्याजवळ मला पण मारलं नाही. काय मला मारलंस कार्टून, काय नाही झालं होतं, कळलं? हे गोल्डनला बटके दे, कळलं ना, त्याच्यामुळे मार खाल्ले हो. हे बघ, हे बघ, याचं काहीतरी वेगळंच.
ए, खाली उतर.
ए बाबा ये खाली, नाही मारत आता तुला.
ये ये खाली ये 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 ये.
मला वाटतं पहिल्यांदा जेवढं मार खाल्ला सुटल्याकडनं चंपा बघायला बघायला
ये ये खाली ये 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 खाली खाली ये.
तो येऊच नाही. गोल्डन तू बाजू गो. तुझे काय केलंस गो? हा आपलं बोका आहे ना, तो कसा मारेल? हं कॉटून नुसती आहे, गोल्डन पेक्षाही डेंजर आहे.
ओ ऐकलं तो तो बोको वर चढलो, सुटला त्याका मारला तो सुटल्याक का वाटला ह्या बोक्या घालल्यान ना, त्याका वाटला की तो हेका मारता म्हणून तानाप त्यानं पिटल्यान आणि गोल्डन सुटल्यान त्याका पिटल्या आणि गोल्डन त्याच्या पाठून गेलो. तो खंय चढलो बघू तो बघा, तो बघा, तो बघा. तिथून गेलो, दारू उतार, उतार.
आता येत तो.
तुला पकड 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 तो.
रावण ते येऊन देते का बिचारा सुटलं.
काय गेलो ना बघा.
ये खाली ये. ये ये.
गोल्डन थांब जरा.
ये खाली ये. ये.
आता सुटलं बघितलं ते.
ये.
तिका बोलवा बोल.
ये बेटा, ये खाली ये.
तो स्वीटी बघता वाटत.
किती वेळ रोखतलो?
इतक्या दिवसात पहिल्यांदा एवढं मार खाल्लं ना त्याचं. आणि स्वीटी चंपा मारणार होता मगाशी.
ये.
ये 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 ये
तयार पाहिजे.
ये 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 वरती ये खाली ये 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 नाही खाली ये.
ये ये ये.
ये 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 तू धरतो खाली खाली ये. अरे बिचार वाटलं पड.
म्हणजे धर हा, ते खाली उडी मारतो. ये.
ये ये ये
ये ये.
गेलो गेलो तो.
ये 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 धरतो तो खाली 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 खाली
ये.
गोल्डनला बघता काय?
खाली ये ये ये
कसं रोवलो गो.
तो त्याच्या पद्धतीने येता.
शेपडी बघ आता, शेपडी.
वर ताजा.
ये ये ये.
ये.
त्याचा विश्वास नाही कोणावरती.
ये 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 बघ, ये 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 ये. अरे ये नालाय का?
अरे येतो, उतारतो आपण.
वरती का उचला जमता आपल्या वर.
येतलो तो, हळूहळू येतलो.
नको, नको, काय नको. तो परत उतर.
त्यानं मारलं ना ते का मारित.
खाली मारतो ना.
तो तेकाच बघता तो पण.
या दोघांनी पण त्याला पिटल्या मी या. एका एका मारता घ्या, एका मारून गेला, त्याका वाटलं एका झाला नाही तर त्याला पिटलं. ये ये ये, खाली ये, ये रे, ये खाली ये.
बाजू गेलास काय झालं तो. चिडू.
ए गोल्ड्या, इकडे.
गोल्डन, तू इकडे ये, मग तो उतरणार.
तो काही गेलो हा.
गेलो तो, खय जायचं तरी काय माहिती.
ए गोल्डा, इकडे.
गोल्डन, इकडे ये, बसूया आपण. तर स्वीटीची हे असं वागणं पहिल्यांदाच नाही आहे, तिने बऱ्याचदा केलं नाही तसं. म्हणजे आम्हा दोघांपैकी कोणीही काही कळीला आलं तर मग ती अशीच जाऊन मारते. चंपाने पण बऱ्याचदा मार खाल्लं नाही स्वीटीकडून. चंपा येईलच कशा, आता पण खाणार होती चंपा मारी, मग आली आता इलच. जास्त नाचू नको ना तर स्वीटी मारीत तुका. तर मग अशी चंपाला पण ती मारणार होती, पण तिला नाही. गोल्डनला फक्त मारलं नाही. गोल्डनला तिला माहिती आहे गोल्डन आपला आहे. तर तो बोका हळूहळू खाली उतरतोय बघा, हळूहळू उतरतोय तो बघा. हा बघा कार्टून आला तो. स्वीटीकच बघता. स्वीटी नाही, स्वीटी बघ आपला ना तो. आता आपण चढला बघ कसं आता चढला ना वरती.
या बघ, होता बघ.
यो बघ यो. आता हे बघा, स्वीटी त्या झाडावर चढली, मगाशी बोका चढला तो आणि यो आता बोकू ते.
त्याला फुत करते हा. उतर खाली जाऊ काय पहिली.
गो काय तुमचं झालं? रात्रीच खेळ चालू होत तुमचे. यो.
ये तू उठा झाला का दगडी?
यो ए ते वाटलं ना स्वीटी मग याच्यावर ना मारी बिरी ते तुका मारी तर
धर, धर. ये रे इकडे.
ओरडलं तर तुका सोडून दिले का? स्वीटला कळलं नाही तू आणलंस तर. तर बघता खय गेलं, खय गेलं तर.
हो, बघ इकडे आहे, बघ.
स्वीटी चल आता.
ह्यो कशा
गोल्डन जरी याचा लय जमतो तो पिक्चर.
चल चल.
जर बंद काय करू, चल.
गो.
बोको म्हणतला उगाच माका आणल्यान बाहेर. सुटी, चल आता घरी. वडू, चल, आता झोपायचं आहे. तुझी मस्ती झाली ना? ए स्वीटी, चल, बस झालं. बोका घरात गेलाय. ही बघा, ईद गेली आता घरात. गोल्डन आहे इथे. चल, आता झोपायचं टायमिंग झालंय. गोल्डनला अजून वाटतं की फिरायलाच जाऊया आपण.
चंपताला घड्याळ करता फाटल्या घरात ना. चल हे भैया, बघ.
अरे मार कशी. चला घरात झोपा, चला. सुटू, ही बघ आली परत. अगो मारेन तू का, इथं तयारच.
कोण जोक चला.
चला सुटी, चल चल. नाही आहे कोण मारणार, चल. तुझी भीती वाटतं मारशी बिरशीत तर. चल ये. शेपटी किती शेपटी फुलवलं ती बघा. बघ बघ बघ, कसे तोरे कसे ते.
गो, तू पण घरात झोप चल.